आपलं आयुष्य म्हणजे आंधळी कोशिंबिरीचा खेळ नाही, कारण अचानक कुठलंही संकट येऊन धडकू शकतं. त्यासाठी डोळे सतत उघडे असायला हवेत, अन्यथा अंदाज चुकून आपणच अडचणीत येऊ शकतो. अनेकदा आपण आपत्ती टाळू शकत नाही, पण सतर्कतेमुळे कमीत कमी नुकसान होईल याची काळजी घेऊ शकतो. संकटात घाबरून न जाता मार्ग काढू शकतो. शासकीय सूचनांचे पालन करून आपण मदत पथकाला सहकार्य करू शकतो. आपत्तीविषयी सतर्कता वाढावी आणि आपत्ती व्यवस्थापन सोयीचे व्हावे म्हणून शासनानं मौसम, मेघदूत, सचेत, भूकंप हे ॲप्स विनामूल्य उपलब्ध केले आहेत. त्यांचा वापर करा. सतर्कतेमुळे जीवितहानी बरोबरच वित्तहानी सुद्धा टळू शकते. प्रसंगावधान राखा, योग्य कृती करा. आपत्ती व्यवस्थापन आयुष्याचे संवर्धन. आपत्ती व्यवस्थापन मदत व पुनर्वसन विभाग, महाराष्ट्र शासन.
उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
या शिवविद्रोही भ्रष्ट सरकारचा, या शिवविद्रोही भ्रष्ट सरकार. छत्रपती शिवरायांचा की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. महायुती सरकार देवेंद्र फडणवीसचा भ्रष्ट सरकारचा, या महायुती सरकारचा, या महायुती सरकारचा.
मालवण मधला सिंधुदुर्ग जिल्ह्यातला छत्रपती शिवरायांचा पुतळ्याचा 8 महिन्यापूर्वीच देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते या पुतळ्याचं अनावरण करण्यात आलेलं होतं. खरोखर छत्रपती शिवाजी महाराजांचा नेव्हीने उभारलेला पुतळा आपल्या देशवासियांसमोर 8 महिन्यात पडावा एवढं दुर्दैव या 70 वर्षामध्ये कधीही या उभ्या महाराष्ट्र आणि भारताने बघितलेलं नाही. अत्यंत निकृष्ट कामे कशी होतात त्याचं हे उत्तम उदाहरण म्हणून आपण पूर्ण भारत देश आणि जग या ठिकाणी बघत आहे. आज समुद्र काठाच्या पुतळ्याच्या संदर्भामध्ये राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री वारंवार दिशाभूल करतायत, खोटं बोलतायत. आज हे देशाचं हिंदवी स्वराज्याचं जनक छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या संदर्भात कोणी म्हणतोय की वाऱ्याच्या वेगामुळे त्या ठिकाणी पुतळा पडलेला आहे, कोणी वेगवेगळे कारण देऊन या आपल्या सगळ्यांच्या अस्मितेच्या संदर्भामध्ये त्या ठिकाणी जखमांवर मीठ टाकण्याचं महापाप देवेंद्र फडणवीस, एकनाथराव शिंदे आणि अजित पवार करता आहेत. आपल्या सगळ्यांच्या भावना या अत्यंत तीव्र आहेत की त्या ठिकाणी जे घडलेलं आहे ते अत्यंत भयावह आहे.
आजही देशामध्ये अनेक पुतळे उभारलेले आहेत, पण कुठल्याही पुतळ्याला धक्का लागलेला नाही. पण नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ज्या पुतळ्याचं अनावरण झालं तो दुर्दैवानं समुद्र किनाऱ्याचा पुतळा त्या ठिकाणी पडतो. याच्यामुळे फार महाराष्ट्राच्या आणि तमाम देशातल्या जनतेच्या भावना अत्यंत तीव्र झालेल्या आहेत. काल आमचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब, आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, आदरणीय नाना पटोले साहेब यांनी राज्यव्यापी त्या ठिकाणी आंदोलन केलं, निषेध केला या सरकारचा. आज आम्ही धुळे जिल्ह्यामध्ये शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष, आमचे प्रदेशचे पदाधिकारी सर्वांच्या वतीने या ठिकाणी आज प्रातिनिधिक स्वरूपामध्ये या राज्य सरकारचा निषेध करतो.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.